ह्या संदेश मालिकेचं नाव आहे कृपा आणि ह्या मालिकेतला आजचा हा 14वा भाग आहे आणि आजचा विषय आहे कृपेमुळे कृतज्ञता निर्माण होते. Grace produces thankfulness. कृपेमुळे कृतज्ञता निर्माण होते. आता कृपेचा मुख्य उद्देश हा आहे किंवा कार्य हे आहे की शिकवणं, आणि हेच अनेक ख्रिस्ती विश्वासणाऱ्यांना कळत नाही की नियमशास्त्र आपल्याला बाहेरून शिकवते, पण देवाची कृपा आपल्याला आतून शिकवते. आणि नियमशास्त्र शिकवण आपल्या जीवनात तेवढं कार्य करत नाही, कारण नियमशास्त्रात काही प्रॉब्लेम आहे म्हणून नाही, तर प्रॉब्लेम आपल्यामध्ये आहे. आपल्यामध्ये तो बंडखोर स्वभाव, आदामापासूनचा आलेला पापी स्वभाव आहे की जो बंडखोरी करतो आणि आपल्याला आज्ञापालन करायला अडचणी आणतो. परंतु ज्यावेळेस देवाची कृपा आपल्याला प्राप्त होते, पहिली गोष्ट जी कृपा आपल्या जीवनात करायला लागते ती म्हणजे आपल्यामधील जो बंडखोर स्वभाव आहे त्याला बदलणं. आणि मग जसं जसं कृपेने तो बंडखोर स्वभाव आपल्या आतला बदलायला लागतो, तसं तसं कृपा आपल्याला शिकवायला लागते की आपण ख्रिस्ती जीवन कसं जगावं. आणि म्हणून कृपा आपल्याला आतून शिकवते. आणि कृपा काय शिकवते तर धार्मिकता किंवा नीतिमत्व. कृपा जशी जशी आपल्याला कळायला लागते तसं तसं आपण आज्ञापालनाचं आणि धार्मिक जीवन जगू लागतो. आणि म्हणून जो कोणी निष्काळजीपणाचं असं जीवन जगत असेल किंवा पापात जीवन जगत असेल तर आपण समजून घ्यायचं की त्यांना देवाच्या कृपेचा अनुभव अजून आलेला नाही. कारण जेव्हा कृपेचा अनुभव येईल त्यावेळेस ते पापापासून दूर राहतील आणि आज्ञापालनाचं जीवन जगू लागतील. तर आज मी आणखी एका महत्त्वाच्या गोष्टीबद्दल बोलणार आहे की कृपेचं फळ काय. ज्यावेळेस देवाची कृपा आपल्या जीवनात कार्य करायला लागते त्यावेळेस आपल्या जीवनात कोणतं फळ किंवा कोणता गुण निर्माण होतो आणि त्याचे काय परिणाम आपल्या जीवनात कृपेमुळे दिसू लागतात याविषयी आपण आज बोलूया. आणि पहिली गोष्ट, पहिलं जो परिणाम आपल्याला आपल्या जीवनात दिसतो तो आहे कृतज्ञता. ज्यावेळेस आपण प्रभू येशू ख्रिस्ताचा स्वीकार करतो आपल्या जीवनामध्ये आपला देव आणि प्रभू म्हणून, त्यावेळेस आपल्याला कृपेवर कृपा प्राप्त होते. म्हणजे प्रत्येक बाबतीत प्रत्येक समस्या या आयुष्यात हाताळण्यासाठी प्रभू येशूची कृपा आपल्याला उपलब्ध असते आणि ती कृपा आपल्या जीवनात आपल्याला अनुभवायला येते आणि ती प्रगट होऊ लागते. आणि प्रत्येक कृपेबद्दल जे काही आपल्याला करायचं आहे किंवा तोंड द्यायचं आहे त्याच्यासाठी देवाची कृपा ही वेगवेगळ्या स्वरूपात आपल्यामध्ये कार्य करू लागते. आणि एक विशेष क्षेत्र ज्यामध्ये देवाची कृपा कार्य करायला लागतं ते म्हणजे आपलं मुख किंवा आपले ओठ, आपली जीभ, म्हणजे आपलं संभाषण, आपलं बोलणं हे बदलू लागतं. जुन्या करारामध्ये याविषयीचं एक ख्रिस्ताविषयीचं एक चित्र आहे, एक भविष्यवाणीचं प्रॉफेटिक पिक्चर. आणि स्तोत्रकर्ता देवाच्या पवित्र आत्म्याच्याद्वारे येणारा जो मसीहा प्रभू येशू ख्रिस्त आहे तो कसा असेल याविषयीचे भविष्यवाणी करतो. स्तोत्र 45 आणि वचन 2 या ठिकाणी स्तोत्रकर्ता असं लिहितो, तू मनुष्याच्या संतानापेक्षा सुंदर आहेस, तुझ्या ओठात कृपा ओतलेली आहे, यास्तव देवाने तुला सर्व काळ आशीर्वाद दिला आहे. स्तोत्र 45 आणि वचन 2. आता ही प्रभू येशूबद्दलची भविष्यवाणी आहे आणि मसीहा किंवा प्रभू येशू ख्रिस्ताबद्दल जे प्रगटीकरण स्तोत्रकर्त्याला झालं त्यामध्ये मसीहा कशी कृपादृष्टी असेल, तो कसं देवाच्या कृपेने युक्त असेल याविषयी सांगताना तो म्हणतो, पहिली गोष्ट जी त्याला आढळते ही की तुझ्या ओठात कृपा ओतलेली आहे. एकदा ज्यावेळेस प्रभू येशू ख्रिस्ताला अटक करायला रोमन सोल्जर आले, अधिकारी आले, त्यावेळेस ते अटक न करता तसेच परत निघून गेले. आणि ज्यावेळेस ज्यांनी त्यांना पाठवलं होतं त्यांनी विचारलं की तुम्ही त्याला अटक करून का आणलं नाही, त्यावेळेस त्यांचं उत्तर असं होतं की त्या माणसासारखा कोणी कधी बोललेला आम्ही ऐकलं नाही. म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताचं बोलणं इतकं प्रभावित होतं की ते अटक करायला आलेले सोल्जर ते अटक करू शकले नाही. का? कारण ही जी भविष्यवाणी स्तोत्र 45:2 मध्ये आहे ती की तुझ्या ओठात कृपा ओतलेली आहे. आणि मग स्तोत्रकर्ता पुढं असं म्हणतो की यास्तव किंवा ह्या कारणासाठी देवाने तुला सर्व काळ आशीर्वाद दिलेला आहे. आता या ठिकाणी यास्तव हा शब्द महत्त्वाचा आहे. म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताला देवपित्याने आशीर्वादित का केलं की तो त्याचा प्रिय पुत्र आहे म्हणून नाही, परंतु आशीर्वादित होण्यासाठी ज्या अटी शर्ती आहेत त्या प्रभू येशू ख्रिस्ताने पूर्ण केल्या. आणि पहिली कंडिशन किंवा पहिली अट ही की त्याच्या ओठात किंवा त्याच्या मुखात देवाची कृपा होते, त्याचं बोलणं हे कृपायुक्त होतं.
ही त्याची ओळख होती आणि म्हणून देव पित्याने त्याला सर्व काळासाठी आशीर्वादित केलं. आणि तुम्हाला माहीत आहे का, ज्यावेळेस प्रभू येशूची कृपा आपल्याला प्राप्त होते आणि कार्य करू लागते, त्यावेळेस सर्वप्रथम पहिल्याने ती कृपा आपल्या बोलण्यात किंवा आपल्या शब्दात दिसून येते. आता कृपा आणि कृतज्ञता किंवा आभार प्रदर्शन याच्यामध्ये काय कनेक्शन, काय संबंध आहे हे आपण जरा पाहू. इब्री लोकांस पत्राचा 12वा अध्याय आणि वचन 28 या ठिकाणी इब्री लोकांस पत्राचा लेखक असं लिहितो, म्हणून आम्हास अढळ असे राज्य कृपेने देण्यात येत असताना आपण त्याविषयी कृतज्ञता बाळगूया. कृतज्ञता हा शब्द जरा अंडरलाईन करा. तो म्हणतो की आम्हाला अढळ असे राज्य कृपेने देण्यात येत असताना किंवा आलेले असताना आपण त्याविषयी कृतज्ञता बाळगूया आणि आदराने व भयभीत होऊन देवाला मान्य होईल अशी त्याची सेवा करूया. हिब्री 12 आणि 28. आता पावलाच्या काळामध्ये ग्रीक भाषेत कृपा मिळणे किंवा कृपा प्राप्त होणे म्हणजे आभार मानणे, कृतज्ञता व्यक्त करणे. म्हणजे कृपा जर मिळाली तर एखादी व्यक्ती आभार मानते, कृतज्ञता व्यक्त करते. म्हणजेच जी व्यक्ती आभार मानत नसते किंवा कृतज्ञ नसते त्यांना देवाच्या कृपेचा अनुभव आलेला नसतो. आता ह्या ठिकाणी जो शब्द आभार प्रदर्शन किंवा कृतज्ञता यासाठी जो मूळ शब्द आहे तो आहे कृपा. हिब्री 12 आणि 28 की तो म्हणतो की आपण कृतज्ञता बाळगूया किंवा कृतज्ञता आपण धरून ठेवूया, जतन करूया. म्हणजे कृतज्ञतेशिवाय आपल्याला कृपा असू शकत नाही. म्हणून पहिलं प्रगटीकरण किंवा पहिला परिणाम कृपेमुळे जो माणसाच्या जीवनात दिसून येतो तो म्हणजे कृतज्ञता. आणि ज्यावेळेस आपण कृतज्ञ नसतो, आभार मानत नसतो, त्यावेळेस आपण कृपेच्या बाहेर असतो. म्हणजेच देवाच्या कृपा आपल्या बोलण्यावर, आपल्या शब्दावर परिणाम करते. आपलं बोलणं हे बदललं जातं.
कारण कलस्सैकरांना लिहिताना पावलाने कलस्सैकरास पत्र याच्या तिसऱ्या अध्यायात असं लिहिलं, ख्रिस्ताची शांती तुमच्या अंतःकरणात राज्य करो, तिच्याकरता एक शरीर असे पाचारण्यात आलेले आहे आणि तुम्ही कृतज्ञ असा. ख्रिस्ताचे वचन तुमच्यामध्ये भरपूर राहो. तुम्ही सर्व ज्ञानीपणाने एकमेकांना शिकवा व बोध करा. बघा, एकमेकांना शिकवा व बोध करा. आपल्या अंतःकरणात देवाला स्तोत्र, गीते व आत्मिक गीते कृपेच्या प्रेरणेने गा. कलस्सैकरास पत्र 3:15 आणि 16. म्हणजे बघा, देवाची कृपा आपल्याला शिकवते आणि ज्यावेळेस आपण देवाच्या कृपेत वाढत जातो त्यावेळेस आपण इतरांनाही त्या कृपेविषयी शिकवू लागतो. आणि म्हणून तो म्हणतो की तुम्ही कृतज्ञ असा, ख्रिस्ताचे वचन तुमच्यामध्ये राहो आणि सर्व ज्ञानीपणाने एकमेकांना शिकवा व बोध करा. म्हणजे तुम्ही जर देवाची कृपा शिकलेले आहात, तो म्हणतो अनुभवलेले आहात, तर तुम्ही ती इतरांना एकमेकांना शिकवा. हे पौल या ठिकाणी सांगत आहे. म्हणजेच यावरून आपल्याला दिसून येतं की ज्या व्यक्तीला देवाच्या कृपेचा अनुभव आलेला आहे ती व्यक्ती कृतज्ञ असते, आभार मानणारी असते, देवाची स्तुतीस्तवन करणारी असते आणि देवाचे गीत गाऊन त्याचा गौरव करणारी असते. आणि इतकंच नव्हे तर कृपा पावलेली व्यक्ती इतरांनाही देवाची कृपा शिकवत असते, देवाच्या लोकांना उत्तेजन देत असते. आणि अशा रीतीने देवाची कृपा आपल्या जीवनातून इतरांना व्यक्त होत असते. आता ही देवाची कृपा जी आपल्या ओठात किंवा आपल्या बोलण्यात असते ती जसं काय आपल्या भोजनामध्ये असलेलं मीठ, जेवणात असलेल्या मिठासारखं. कलस्सैकरास पत्र याचा चौथा अध्याय आणि याच्या 6व्या वचनात पावलाने काय लिहिलं बघा. कलस्सै 4 आणि वचन 6, तुमचे बोलणे नेहमी कृपायुक्त मिठाने रुचकर केल्यासारखे असावे, म्हणजे प्रत्येकाला कसे कसे उत्तर द्यायचे हे तुम्हाला समजावे. कलस्सैकरास पत्र 4 आणि वचन 6. तो म्हणतो की तुमचं बोलणं, तुमचे शब्द हे कृपायुक्त मिठाने रुचकर केल्यासारखे असावे. आता मिठाचं कार्य काय आहे की जेवणाला किंवा अन्नाला रुची आणणे, टेस्ट आणणे, ते अधिक चवदार बनवणे.
यासाठी की आपल्याला त्या जेवणाचा, त्या भोजनाचा आनंद घेता यावा. आणि हेच कृपेचं देखील कार्य आहे की ज्यावेळेस आपल्या बोलण्यात, आपल्या शब्दात देवाची कृपा असते त्यावेळेस आपल्या बोलण्याला चव येते. आपलं बोलणं, आपले शब्द किंवा संभाषण हे आकर्षक असतं, आकर्षित करणारं असतं. आणि जे आपलं बोलणं ऐकतात त्यांना ते ऐकावंसं वाटत असतं, अधिक अधिक हवं हवंसं वाटत असतं. म्हणून पौल म्हणतो कलस्सै 4 आणि 6 मध्ये की तुमचे बोलणे नेहमी, काही वेळा नाही, नेहमी कृपायुक्त मिठाने रुचकर केल्यासारखे असावे. आणि म्हणून मी तुम्हाला सल्ला देऊ इच्छितो की जर तुम्हाला देवाच्या कृपेचा अनुभव आलेला आहे, कृपा प्राप्त झालेली असेल तर कृतज्ञ असा, देवाचे आभार माना की त्याने तुमच्यावर कृपा केलेली आहे, त्याने तुमच्या ओठावर कृपा केलेली आहे. ती कृपा तुमच्या शब्दात, तुमच्या बोलण्यात उपलब्ध आहे. ती कृपा तुमच्या बोलण्याने व्यक्त होत असते. म्हणून कुरकुर करणारे असू नका, परिस्थितीबद्दल, देवाबद्दल तक्रार करणारे होऊ नका, तर नेहमी कृतज्ञ असा. देवाने तुमच्यासाठी काय केलेलं आहे त्याबद्दल त्याचे आभार माना. नकारात्मक शब्द आपल्या ओठाने बोलू नका, तर विश्वासाचे शब्द बोला, चांगले शब्द बोला, टीका करणारे शब्द बोलू नका. देवाच्या कृपेला तुम्हाला, देवाच्या कृपेमुळे तुम्ही अधिक कृतज्ञ व्हा. देवाच्या कृपेने तुम्हाला अधिक कृतज्ञ असं करू द्या. तुमचे ओठ, तुमचं मुख त्याच्या स्तुतीस्तवनाने, आभार प्रदर्शनाने भरलेलं असू द्या, यासाठी की तुम्ही इतरांनाही त्या कृपेविषयी शिकवू शकाल. आज आपण इथेच थांबू आणि पुढच्या भागामध्ये आपण शेवटचा भाग कृपेविषयी आणखी एक गोष्ट पाहूया. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो.